अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. भाजप नेते, केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव सुरूच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासह राज्य आणि देशातील अनेक नेते, मंत्री, पदाधिकारी यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. तर ओम गणेश निवासस्थानी कार्यकर्ते, पदाधिकारी प्रत्यक्ष भेट घेऊन शुभेच्छा देत आहेत.
Happy birthday to you. Happy birthday to you. May good luck go with you. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy.